या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यसभेत आणि लोकसभेत गोंधळ घालणाऱ्या 141 खासदारांना निलंबित करण्यात आले आहे. यात लोकसभेतील काँग्रेसचे 48 पैकी 39 खासदार निलंबित झाले असून सोनिया गांधी आणि राहुल गांधीसह 9 खासदार लोकसभेत उरले आहेत. सुप्रिया सुळे यांना देखील निलंबित केल्यामुळे शरद पवार गटाचे 4 पैकी 3 खासदार निलंबित झाले आहेत. काँग्रेसच्या 22 पैकी 13 खासदारांचे तर तृणमूल काँग्रेसच्या 24 पैकी 16 खासदारांचं निलंबन झालं आहे. या निलंबित खासदारांना आता संसद भवनातील चेंबर्स, लॉबी, गॅलरीमध्ये प्रवेश मिळणार नाही. या निलंबित खासदारांना संसदीय समितीच्या बैठकांना उपस्थित राहता येणार नाही. शिवाय त्यांना लोकसभेच्या कामकाजात त्यांच्या नावावर कोणताही प्रस्ताव किंवा मुद्दा देता येणार नाही. निलंबित कालावधीमध्ये त्यांना संसदीय समितीच्या निवडणुकीत मतदान करता येणार नाही. शिवाय या कालावधीत त्यांना मिळणारा दैनंदिन भत्ता देखील मिळणार नाही, असे पत्रक लोकसभा सचिवालयाने प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे या 141 खासदारांची मोठी गोची मोदी सरकारने केली आहे. रेल्वे विभागाकडे Solapur महापालिकेची 22 कोटी रुपयांची थकबाकी. 31 डिसेंबरपर्यंत टॅक्स न भरल्यास पाणी पुरवठा कट केला जाणार.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात शिल्लक आहे अवघे 20% पाणी. कॅनॉलमधून 1000 क्युसेकचा विसर्ग सुरूच. गेल्या वर्षी आजच्या दिवशी धरणात होता 108% पाणीसाठा. थंडी आणखी वाढली. राज्यात पुढील 5 दिवस ढगाळ वातावरण राहणार. Maharashtra सह 12 राज्यांमध्ये 37,490 मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेचे एकूण 50 सोलर पार्क उभारण्यास केंद्र सरकारने दिली मंजुरी. मल्लिकार्जुन खरगे वादग्रस्त नाहीत आणि दलित चेहरा आहेत, म्हणूनच ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधान पदाच्या नावासाठी इंडिया आघाडीच्या बैठकीत मांडला प्रस्ताव.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. Site visit 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
तुळजापूर येथे होणाऱ्या अहिल्यादेवी स्मारकासाठी शासनाने 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. देशातील विविध बँकांमध्ये पडून आहेत खातेदारांचे तब्बल 42,000 कोटी रुपये, मात्र कोणाकडूनही दावा नाही. जातनिहाय जनगणनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केला विरोध. विदर्भ प्रांत सहसंघचालक श्रीधर गाडगे यांनी मांडली भूमिका. मराठा आरक्षणाच्या कामकाजासाठी मागासवर्गीय आयोगाला शासनाने मंजूर केले 360 कोटी रुपये. मराठ्यांच्या मागासलेपणाचा पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूट करणार सर्वे. राज्यात 161 अनधिकृत शाळा, याबाबत आता शिक्षणाधिकाऱ्यांना धरले जाणार जबाबदार. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत सरकार उदासीन, बेमुदत संपावर कायम राहण्याचा निर्णय. 31 डिसेंबरपर्यंत देशभरातील सर्वच विद्यापीठांनी लोकपाल नियुक्ती करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाने दिले आदेश. पुणे महापालिकेमध्ये लवकरच होणार 100 कनिष्ठ अभियंत्यांची भरती, भरतीसाठी शासनाने दिली मंजुरी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संघटनेकडून भारतीय अर्थव्यवस्थेचे केले भरभरून कौतुक. जागतिक विकासामध्ये भारताचा वाटा 16% अधिक.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
प्रमुख विरोधी पक्षनेत्यांना सोबत घेऊन राहुल गांधी आता काढणार भारत जोडो यात्रा 2. उद्याच्या काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत होणार निर्णय. भावी शिक्षकांसाठी धक्कादायक निर्णय. शिक्षकांच्या 80% 70% जागा भरण्याचा शासनाने झेडपीच्या सीईओंना दिला आदेश. राजगडाच्या पायथ्याशी असलेल्या पालखुर्द येथील सईबाई स्मृतीस्थळांच्या विकासासाठी शासनाने मंजूर केला 30 कोटींचा निधी. सिद्धेश्वर यात्रेला येण्याबाबत खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी दिले पंतप्रधान मोदींना निमंत्रण. मराठा आरक्षणासाठी 24 डिसेंबर हीच डेडलाईन, जरांगे पाटील आंदोलनावर ठाम.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
कुख्यात डॉन दाऊद इब्राहिम ठणठणीत असल्याचा छोटा शकील यांचा दावा. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केली सरकारवर टीका, म्हणाले मराठा समाजाची ही तर शुद्ध फसवणूक. 3 जानेवारी रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मुंबईत निघणार महामोर्चा. 4 वर्षात एकाही शाळेला दिले गेले नाही अनुदान, पात्र ठरवूनही 10,000 शाळा अनुदानापासून वंचित. 8 जानेवारी रोजी राम मंदिराच्या पूर्णत्वानिमित्त काढली जाणार गुजरात ते अयोध्या रथयात्रा. 14 शहरातून 1400 किलोमीटरचा प्रवास करून 20 जानेवारी रोजी यात्रा अयोध्येत पोहोचणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.